नमस्कार, सरकारी योजना mh13 या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन आहे आणि हा चॅनलसुद्धा नवीन आहे, पण नवीन आहे म्हणून तुम्हाला खोटी बातमी पसरवली जाणार नाही. खरी आणि अचूक माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. एक केंद्र सरकारची आहे आणि एक महाराष्ट्र सरकारची आहे. या दोन्ही योजनामुळे शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000ची थेट मदत मिळते. आता शेतकरी मित्रांनो, या हप्ते म्हणजे हे पैसे तुम्हाला पुढील हप्ते कधी मिळणार आहेत आणि कसे मिळणार आहेत, या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजना कशी आहे, काय आहे आणि कधी पैसे मिळतील हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ही योजना देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले जातात. हे पैसे सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट 3 हप्त्याच्या माध्यमातून पाठवते. प्रत्येक हप्ता हा 2-2 हजार रुपयाचा असतो. या पैशाचा वापर शेतकरी खत, बियाणे आणि शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूसाठी, म्हणजे काही कमी खर्च गोष्टी असतील त्या वस्तू खरेदी करण्यासाठी ह्या पैशाचा मदत शेतकरी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा 20वा हप्ता मागच्या 2 ऑगस्ट 2025 म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये 2 तारीखला जमा झाला होता. मागील वेळापत्रक पाहता 21वा हप्ता साधारण 4 ते 5 महिन्यांनी मिळतो. त्यामुळं नोव्हेंबर 2025मध्ये पुढील हप्ता येण्याची शक्यता आहे. म्हणजे या महिन्यामध्ये दाट शक्यता आहे की हा हप्ता जमा होण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा आपला हप्ता बघायचा आहे तो आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना PM किसान योजनेप्रमाणे दरवर्षी 6,000चे अतिरिक्त अनुदान दिले जाते. म्हणजेच महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना दोन्ही योजनांमधून 12,000 रुपये वार्षिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचे एकूण 7 हप्ते तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना मिळाले असावेत. या योजनेचा 7वा हप्ता 9 ऑक्टोंबर रोजी म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 9 ऑक्टोंबरला शेतकऱ्यांना खात्यात जमा झाला होता. पुढील हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेचे जे हप्ते आहेत ते जवळजवळ एकाच हप्त्यामध्ये देण्याचा प्रयत्न असतो, दिला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात एका वेळेस 4,000 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. आता 4,000पेक्षा अधिक रक्कम ती कशी? जर तुमचा काही शेतकऱ्यांची मागील रक्कम म्हणजे मागचा हप्ता जर स्थगित आहे किंवा जमा झाला नसेल तर तुम्हाला जमा होऊ शकतो, एकत्रित जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी तीन महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण करायला हव्यात. तीन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत हे थोडक्यात जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, पहिली तुमची eKYC ओळख पडताळणीसाठी आवश्यक आहे. eKYC ही तुमची ओळख प्रॉपर ओळख करण्यासाठी eKYC करणं गरजेचं आहे. आता दुसरी महत्त्वाची, आधार आणि बँक लिंक असणं गरजेचं आहे. तुमचं बँक खातं हे आधार कार्डशी जुळलेलं असणं हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, लँड सीडिंग म्हणजे तुमची जमिनीची माहिती बरोबर आणि नोंदणी असलेली गरजेचं आहे. जर यापैकी कोणतीही प्रक्रिया अपूर्ण असेल तर तुमचा हप्ता जमा होत नाही आणि तुमच्या हप्त्यामध्ये पैसे जमा होण्यामध्ये अडथळा येऊ शकतो. अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या नवीन माहितीसाठी, तोपर्यंत जय जवान, जय किसान.